लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आता अनेक महिलांच्या खात्यात वाढीव रक्कम येण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांना नऊ हजार सहाशे रुपये मिळत आहे, तसेच काही महिलांच्या खात्यात पाच हजार शंभर रुपये येत आहे. आता तुमचा मोठा प्रश्न असेल आता की असं कसं, लाडकी बहीण योजनेचे तर पंधराशे किंवा एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय झालेला आहे, मग तुम्ही नऊ हजार सहाशे रुपये किंवा पाच हजार शंभर रुपये कसं सांगत आहात असा तुमचा प्रश्न असेल. बघा, सर्व तुमचा डाऊट क्लिअर करतो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. आता तुम्ही म्हणाल की मला तर पंधराशे रु रुपये आले, एकवीसशे रुपये आले किंवा एवढेच पैसे आले तेवढेच आले, बाकीच्या महिलांना पाच हजार शंभर आले, काही महिलांना नऊ हजार सहाशे रुपये आले, असं अनेक तुम्ही आता समस्या मांडाल, कारण अशी रक्कम आता अनेक महिलांच्या खात्यात पडणार आहे. बघा, नऊ हजार सहाशे काही महिलांच्या खात्यात पडेल, तसेच काही महिलांच्या खात्यात पाच हजार शंभर पडेल. तर तुम्ही कन्फ्यूज व्हाल की असं कसं, आम्हाला तर एकवीसशे रुपयेच भेटत आहे, पंधराशे रुपयेच भेटत आहे, परंतु बाकीच्या महिलांना नऊ हजार सहाशे का मिळाले, पाच हजार शंभर रुपये का मिळाले? याचं सर्व अपडेट, सर्व गणित मी तुम्हाला सांगतो. अतिशय दमदार माहिती समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे वाटप सुरू झालेले आहे. या या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे. रक्कम जी आहे ती वाढून मिळत आहे काही महिलांना, तर काही महिलांना फक्त जी ठरलेली रक्कम आहे तीच ठरलेली रक्कम मिळत आहे, तर काही जणांना नऊ हजार सहाशे, काही जणांना पाच हजार शंभर रुपये अशी मिळत आहे. का मिळत आहे नीटपणे समजून घ्या माहिती, माहिती फार दमदार आहे. तसेच महत्त्वाचं, ज्यांना एक रुपया पण मिळालेला नाही अशांना तर पैसे मिळतच आहेत, त्यांना वाटप सुरू झालेले आहे. चला आजची माहिती आपण समजून घेणार आहोत आणि भरपूर अर्ज बाद देखील करण्यात आलेले आहेत. तर कोणाकोणाचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत त्याची यादी पण समोर आलेली आहे, ती यादी पण तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. चला आता आपण संपूर्ण जाणून घेऊया. बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. अनेक महिलांना नऊ हजार सहाशे रुपये तर काही महिलांना पाच हजार शंभर रुपये मिळणार आहेत. याबद्दल आता तुम्हाला स्पष्ट करून दाखवतो मी हे पैसे कसे मिळणार आहेत. चला पहिले आपण जे अर्ज बाद करण्यात आले आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघू. हे बघा, महिलांनी अर्जासोबत सादर केलेल्या कागदपत्राची पडताळणी केली असता साधारण पाच टक्के म्हणजे सुमारे पंच्याहत्तर हजार महिलांचे अर्ज यापूर्वीच बाद ठरले आहेत. पंच्याहत्तर हजार अर्ज बाद करण्यात आले आहेत, कारण जी कागदपत्रे होती ती चुकीची भरण्यात आली होती, त्यामुळे पंच्याहत्तर हजार महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहे. कागदपत्रात चुकीचा आधार क्रमांक पुसट प्रत, स्वाक्षरी न जुळणे, अर्जदार एक आधार दुसऱ्याचे अशा काही मानवी त्रुटी असू शकतात, याकडे लक्ष वेधण्यात आले आहे. बघा आता इथे जी माहिती देण्यात आली आहे की पंच्याहत्तर हजार अर्ज बाद, तर याचं तुम्ही समजून घ्या पहिले काय भानगड आहे पंच्याहत्तर हजार अर्ज बादचं. बघा आता हे जे अर्ज आहेत तुमचे बाद तात्पुरतं जे आहे ते रिजेक्ट करण्यात आले आहेत. इथे तुम्हाला एडिटचं ऑप्शन मिळेल, एडिट, तुम्ही ते एडिट करून ती माहिती कागदपत्र व्यवस्थित जरी भरलं, पुन्हा तो फॉर्म सबमिट केला तर मग तुमचा फॉर्म अप्रूव्हल होऊन जाणार आहे. आलं तुमच्या लक्षात? पुढे बघा आता दरम्यान विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली, त्यामुळे या योजनेची अर्ज स्वीकृती बंद झाली. तेव्हापासून महिलांना योजनेचे पैसेही मिळालेले नाहीत आणि अर्जाची फेरपडताळणी होणार अशा स्वरूपाच्या चर्चाही सुरू झाल्याने महिलांमध्ये संभ्रम तयार झाला. महिला व बाल कल्याण विभागाकडून ही छाननी केली जात असल्याचे सांगण्यात येते. तर बघा, जे तपासणी आहे किंवा सर्व महिलांची तपासणी आहे अशी तपासणी वगैरे काही सुरू झालेली नाही. फक्त ज्यांनी चुकीची माहिती भरलेली आहे फक्त त्यांचाच फॉर्मला तो प्रॉब्लेम येईल, बाकीच्यांना तुम्हाला काहीच टेन्शन घेण्याची बात नाही. आलं तुमच्या लक्षात? तुम्हाला पहिले आधी पैसे मिळालेले आहेत तर तुम्हाला आता पुढे देखील पैसे मिळणार आहेत. आलं तुमच्या लक्षात? त्यामुळे टेन्शन घेण्यासारखं काहीच नाही. चला आता आपण जी महत्त्वाची अपडेट आहे ती अपडेट आपण समजून घेऊया. अतिशय दमदार माहिती, ही माहिती तुम्हाला कोणीच सांगितली नाही. बघा आता लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप सुरू झालेलं आहे. आता अनेक महिलांच्या खात्यात बघा आता पंधराशे किंवा एकवीसशे रुपये येणारच आहेत, परंतु अनेक महिलांच्या खात्यात नऊ हजार सहाशे रुपये पण येतील, पाच हजार शंभर रुपये पण येतील. आता तुम्ही म्हणाल हे कसं? आता नीटपणे समजून घ्या. आता जे मागील हप्ते महिलांचे बाकी आहेत ते जरी त्यांनी टाकले त्यासोबत आणि डिसेंबर हप्त्यासोबत, तर त्यांची रक्कम ही वाढेल. कशी वाढेल आता समजून घ्या. आता बघा सात हजार पाचशे रुपये तुम्हाला आतापर्यंत मिळालेले आहेत. ओके, आता हे सात हजार पाचशे रुपये प्लस आता या डिसेंबर महिन्याचे जरी एकवीसशे रु एकवीसशे रुपये तुम्हाला मिळाले, एकवीसशे रुपये, तर बघा किती होतात, पाच आणि एक सहा, सात आणि दोन नऊ, नऊ हजार सहाशे रुपये. हे नऊ हजार सहाशे रुपये बघा, म्हणजे मागील ज्या महिलांना सात हजार पाचशे रुपये मिळालेले नाहीत ते पण त्यांना पूर्ण मिळाले आणि या महिन्याचे एकवीसशे पण मिळाले, तर टोटल त्यांना नऊ हजार सहाशे रुपये मिळतील. जरी मागील पैसे देण्याचा निर्णय झाला तर तरच या महिलांना वाढीव रक्कम येऊ शकते. आलं तुमच्या लक्षात? त्यानंतर हे बघा, अ, अनेक महिलांना काय झालेलं आहे की बाकीचे पैसे मिळाले, चार हजार पाचशे रुपये मिळाले होते, चार हजार पाचशे रुपये. त्यानंतर जे तीन हजार होते ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे, हे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार भरपूर महिलांना मिळालेले नाहीत. जरी हे तीन हजार रुपये जरी आता डिसेंबर महिन्यासोबत वाटप झाली ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे, तर हे प्लस करून आपण आता या डिसेंबर महिन्याचे एकवीसशे प्लस करू यामध्ये बघा किती होतात, तीन आणि दोन पाच, पाच हजार शंभर रुपये. हे बघा पाच हजार शंभर रुपये झालं तुमच्यासमोर संपूर्ण प्रूफ. म्हणजे मागील पैसे ॲड करून या महिन्याचे ॲड करून जी रक्कम होते ती महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकते. ज्यांचे पैसे थांबलेले आहेत, अडकलेले आहेत, त्यांना वाढीव रक्कम मिळू शकते, त्यांना वाढीव रक्कम मिळू शकते जरी निर्णय घेतला तर. तर सांगत आहे मी तुम्हाला, अजून याबद्दल काही निर्णय नाही, परंतु निर्णय झाला तर अनेक महिलांना रक्कम वाढून येऊ शकते. मग अशी रक्कम येईल महिलांना. मग तुम्ही म्हणाल की त्या महिलांना एवढे पैसे भेटले, मला तर कमी भेटले, तर असं टेन्शन घेण्यासारखं नाही, कारण त्यांचे पैसे अडकलेले असतील त्यामुळे त्यांना रक्कम वाढेल मिळेल. तुम्हाला तुम्हाला पहिले सात हजार पाचशे भेटले तर तुम्हाला जे एकवीसशे असो किंवा पंधराशे असो जे असो ते तुम्हाला भेटेलच. परंतु बाकीच्या महिलांना जरी जास्त पैसे भेटले तर तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण त्यांचे आधीचे पहिले जे पैसे आहेत आधीचे तर ते अडकलेले असतील, त्यामुळे त्यांना थोडी रक्कम वाढून येऊ शकते. झालं क्लिअर? ठीक आहे. चला आता आपण महत्त्वाचं समजून घेणार आहोत. आता सर्वात मोठी खुशखबर, आनंदाची अपडेट म्हणजे पैसे कधी पडणार, खात्यात पैसे कधी जमा होणार. ठीक आहे, आता ही रक्कम वाढू वाढीव संदर्भात तुमचं संपूर्ण मी कन्फ्युजन स्पष्ट केलं आहे, परंतु आता तुमच्या मनात सर्वांना प्रतीक्षा लागलेली आहे, डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार याची आता जबरदस्त अपडेट आपल्याकडे आलेली आहे. सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. ती खुशखबर काय आहे चला आता मी तुम्हाला सांगतो. हे पहा, लाडकी बहीण योजनेचे कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणत्या बँकेत. आता अनेक जण तुम्हाला सांगत असतात की हे बँक चालेल ते बँक चालेल, बँक सर्वच चालणार आहे, फक्त तुमचं आधार कार्ड ते बँक खात्याशी लिंक पाहिजे फक्त, बस एवढंच आहे. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक राहू द्या, मग तुमचं कुठलं पण बँक राहू द्या, तुम्हाला पैसे मिळतील. झालं क्लिअर? त्यानंतर आता पैसे कधी खात्यात जमा होणार आता याबद्दल आपण समजून घेऊया. हे बघा, मागच्या वेळी एक चर्चा रंगलेली आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं की तपासणी होईल, हे होईल, ते होईल, काहीच होणार नाही. फक्त ज्यांनी चुकीची माहिती भरलेली आहे सेम मागच्या वेळी जी प्रोसेस चाललेली आहे तेच होणार आहे, जास्त यामध्ये काही हे होणार नाही. तुम्हाला सर्वांना पैसे मिळणारच आहेत लाडकी बहीण योजनेचे, कोणाला पण या योजनेतून बाहेर काढलं जाणार नाही, सर्वांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. फक्त ज्यांनी खोटी माहिती भरलेली आहे फक्त त्यांचेच फॉर्म रद्द होतील. आलं तुमच्या लक्षात? चला आता आपण कोणाकोणाच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात होत आहे आणि किती पैसे येण्यास सुरुवात होत आहे आणि तुम्हाला जरी मिळालेले नसतील एक रुपया पण तुमच्या खात्यात कधी पैसे जमा होणार आहेत त्याबद्दल आता सर्वात मोठी अपडेट आपण जाणून घेऊया. हे बघा, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, डिसेंबर महिन्याचे पैसे दोन तीन दिवसात जमा होणार.
दोन तीन दिवसात सांगितलं जात आहे, दोन तीन दिवसात पैसे जमा होणार, दोन तीन दिवसात पैसे जमा होणार असं सांगितलं जात आहे. आणि ही जी अपडेट आहे दोन तीन दिवसापासूनच आपण बघत आहोत. बघा, दोन तीन दिवसापासूनच हे सांगितलं जात आहे. आता दोन तीन दिवस तर झाले ना, दोन तीन दिवस झाले, परंतु पैसे येण्यास का सुरुवात झाली नाही? पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, फक्त ज्यांना एक रुपया पण भेटलेला नाही त्यांच्याच खात्यात पैसे येण्यास पहिले सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यात पण आता पुढील अजून दोन तीन दिवस पकडू आपण, दोन तीन दिवसात शंभर टक्के तुमच्या खात्यात पण पैसे ॲड केले जातील, जमा केले जातील अशी माहिती आता सध्या मिळत आहे. ठीक आहे, बघू, पैसे शंभर टक्के सर्वांच्या खात्यात पैसे जमा होणारच आहेत. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण अपडेट येते ती सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असते. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद.